Hello friends, welcome to M P S C trick channel. मी अजय कुमार गोसावी. आज आपण चालता बोलता रिव्हिजन स्पेशल हे सिरीज सुरू करतोय. याच्यामध्ये काय आहे तर शेवटचा फिनिशिंग टच म्हणजे कम्बाईन पूर्व परीक्षा जी आता होणार आहे त्याच्यासाठी राहिलेला जो फिनिशिंग टच आहे तर या लेसनमधून दिला जाईल. असे काही मुद्दे असतील किंवा असे काही पॉईंट असतील की जे तुमच्या वाचनातून गेले असतील किंवा गेले नसतील तर असे पॉईंट याच्यामधून कव्हर होतील. अशा अनुषंगाने फक्त रिव्हिजन टचचा हा टॉपिक असणार आहे. याच्यामध्ये बरेचसे असे मुद्दे कव्हर करणार आहे. म्हणजे सुरुवातीला मी काही महत्त्वाची शहरं की जे चर्चेत होती, का चर्चेत होती ते कव्हर करणार आहे. तर त्या अनुषंगाने हे लेसन्स आपलं असणार आहे. जर लेसन आव आवडलं तर नक्की लाईक करा आणि लाईक केल्यानंतर चॅनलला सबस्क्राईब जर तुम्ही अजून केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब पण करा. तर आज आपण वेळ न दौडता काय करूया, आपल्या लेसनला सुरुवात करूया. आपला आजचा पहिला महत्त्वाचा पॉईंट असणार आहे ते म्हणजे गुजरात. गुजरात का चर्चेत होतं तर जे दहा टक्के रे रिझर्वेशन होतं म्हणजे आर्थिक आधारावर जे दहा टक्के रिझर्वेशन दिलं गेलं होतं तर त्या आरक्षणाचा अंमलबजावणी करणारं ते भारतातलं पहिलं राज्य होतं, त्यामुळे गुजरात चर्चेत होतं. त्याच्यानंतर दुसरं महत्त्वाचं राज्य होतं ते म्हणजे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश का चर्चेत होतं तर आंध्र प्रदेशमध्ये केंद्रीय आदिवासी विद्यापीठ स्थापन केलं जात आहे. तर ते कुठं स्थापन केलं जात आहे तर विजयनगरमच्या रेल्ली या गावामध्ये. आंध्र प्रदेशमधलं जे विजयनगरम आहे त्याच्या रेल्ली या गावामध्ये केंद्रीय आदिवासी विद्यापीठ स्थापन केलं जात आहे, त्यामुळे ते चर्चेत होतं. म्हणजे आंध्र प्रदेश का चर्चेत आहे हे तुम्हाला समजलं असेल. त्याच्यानंतर केरळ चर्चेत होतं. तर केरळ का चर्चेत होतं तर खेळाडूवर उपचार करण्यासाठी आशियातलं पहिलं आयुर्वेदिक रुग्णालय केरळमध्ये सुरू केलं जाते. तर ते ठिकाण आहे त्रिशूर. केरळमधलं ठिकाण कोणतं आहे तर त्रिशूर. म्हणजे खेळाडूवर उपचार करण्यासाठी आशियातलं पहिलं क्रीडा आयुर्वेदिक रुग्णालय केरळमधल्या त्रिशूर या ठिकाणी सुरू झालेलं होतं. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे नागपूर. नागपूर का चर्चेत होतं तर नियमित पाणी पुरवठा उपलब्ध असणारं नागपूर हे देशातलं पहिलं शहर ठरलेलं आहे. हा, नियमित पाणी पुरवठा उपलब्ध असलेलं नागपूर हे देशातलं पहिलं शहर ठरले. त्याच्यानंतर पुढचं महत्त्वाचं ठिकाण आहे ते म्हणजे दीव. दीव का चर्चेत होतं तर शंभर टक्के अक्षय ऊर्जेवर चालणारं ते भारतातलं पहिलं शहर ठरले. दीव हे काय आहे तर शंभर टक्के अक्षय ऊर्जावर चालणारं भारतातलं पहिलं शहर ठरलेलं आहे. मुंबई चर्चेत होतं तर डॉक्टर होमी भाभा विद्यापीठ स्थापन करण्यात येणार आहे तिथं, त्यामुळे ते चर्चेत होतं. त्यानंतर पुणे. पुणे का चर्चेत होतं तर पुण्यामध्ये बऱ्याच अशा गोष्टी आहेत. पहिलं म्हणजे केंद्रीय गृहनिर्माण व नगर विकास मंत्रालयाने जो सर्वे केला होता की जगण्यासाठी सर्वात चांगल्या शहरांचा, तर त्या यादीमध्ये पुणे या शहरानं काय केलेलं आहे तर प्रथम क्रमांक पटकावला आहे. म्हणजे जगण्यासाठी सर्वात चांगल्या शहरांचा जो सर्वे झाला होता त्याच्यामध्ये पुण्याचा पहिला क्रमांक आहे. दुसरं दुसरा नवी मुंबई दुसऱ्या क्रमांकावर आहे, मुंबईचा तिसरा क्रमांक आहे, ठाण्याचा क्रमांक सातवा आहे. हे लक्षात असू द्या. नवी मुंबई दुसऱ्या आणि मुंबई तिसरं, त्यामुळे पुणे चर्चेत होतं. कुठल्या मंत्रालयाने केला होता हा सर्वे? केंद्रीय गृहनिर्माण आणि नगरविकास मंत्रालयाने केलेला सर्वे. त्याच्यानंतर पुढचं एक ठिकाण चर्चेत होतं ते म्हणजे गांधीनगर. गांधीनगर का चर्चेत होतं तर आंतरराष्ट्रीय मानवतावादी न्यायवैद्यक केंद्र हे गांधीनगरमध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. तर याच्या कोणत्या राज्यांचा म्हणजे आता हे जे आंतरराष्ट्रीय न्यायवैद्यक मानवतावादी केंद्र जे आहे तर हे सुरू करण्यामध्ये कोणत्या देशांनी मदत केलेली आहे किंवा दोन त्या दोन देशांचा त्याच्यामध्ये सपोर्ट आहे, तर त्यामध्ये तीन देश आहेत, भूटान, नेपाळ आणि मालदीव. या देशांच्या समितीनं याचा एक संयुक्त उपक्रम आहे तो, तर हे माहीत असू द्या. तर हे महत्त्वाची शहरं कोणती चर्चेत होती तो टॉपिक आपण आता पाहिलेला आहे. त्याच्यानंतर काही महत्त्वाच्या वन लाईनर पाहतोय, याच्यामध्ये काय इम्पॉर्टंट आहे ते सुद्धा सांगणार आहे. त्यानंतर आपला पहिला महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे अकरावे जागतिक हिंदी साई संमेलन कुठं पार पडलं तर मॉरिशसमध्ये ते पार पडलं होतं. त्याच्यानंतर हिमादास चर्चेत होती, का चर्चेत होती तर तिनं जे जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धा झाल्या होत्या त्या स्पर्धेमध्ये सुवर्णपदक जिंकलं होतं आणि अशा प्रकारे सुवर्णपदक जिंकणारी ती प्रथम भारतीय खेळाडू ठरलेली होती. त्यानंतर आशियाई आशियन गेम्समध्ये पण तिनं महत्त्वाचं पदकं पटकावलेली आहेत. त्याच्यानंतर भारताची बुल पहिली बुलेट ट्रेन कोठून कोठून ते कोठून धावणार आहे तर मुंबई ते अहमदाबाद हे आपल्या सगळ्यांना माहिती असतं, परंतु ते अंतर किती आहे तर दोनशे नव्वद किलोमीटर बुलेट ट्रेनसाठीचं, तेही माहीत असू द्या. त्याच्यानंतर आसियान चर्चेत होतं, का चर्चेत होतं तर दोन हजार सतरा हे वर्ष आसियानचं सुवर्ण महोत्सवी वर्ष होतं आसियान, हां ते एक महत्त्वाचं. त्याच्यानंतर ब्रिक्स संघटनेची शिखर परिषद दहावी पार पडली होती, तर ती कुठं पार पडली तर या वर्षीचा आयोजक देश हा दक्षिण आफ्रिका होते, कुठं पार पडली तर जोहान्सबर्गमध्ये. आता ब्रिक्स शिखर परिषदेचा, आता याच्या अगोदर मी सांगितलं होतं आणि गेलेल्या राज्यसेवा पूर्व परीक्षेला पण याच्यावर प्रश्न होता, सिंपलसा होता. तर ते ब्रिक्सच्या शिखर परिषदा कशा लक्षात ठेवायच्या तर कोणत्या देशामध्ये पार पडली ना ते कसं लक्षात ठेवायचं ते सिंपल आहे. आता हे ब्रिक्स आहे, काय आहे ब्रिक्स म्हणजे बी आर I C आणि एस, कसं लक्षात ठेवायचं, पहिली शिखर परिषद एक सोडायचं दुसरं घ्यायचं, म्हणजे पहिली शिखर परिषदला बी सोडून आर म्हणजे रशियाला पहिली पार पडलेली होती. त्यानंतर आय सोडायचं सी, सी ला काय होतं म्हणजे चायनामध्ये दुसरी शिखर परिषद पार पडली होती. त्यानंतर एस सोडायचं आणि परत बी म्हणजे बी ला काय येणार तिसरी शिखर परिषद पार पडली होती. परत आर सोडायचं आणि आय म्हणजे इंडियामध्ये चौथी शिखर परिषद पार पडली होती. त्यानंतर सी सोडायचं आणि एस म्हणजे साऊथ आफ्रिकेला पाचवी शिखर परिषद पार पडली होती. ओके, पहिल्या पाच झाल्या, त्याच्यानंतर पुढच्या पाच कशा लक्षात ठेवायच्या, सहा सात आठ नऊ आणि दहा. तर सहा नंबरची परत ओळीने जायचं, सहा नंबरची ब्राझीलला, सात नंबरची रशियाला, आठ नंबरची इंडियाला, नऊ नंबरची चायनाला आणि दहा नंबरची साऊथ आफ्रिकेला. म्हणजे दहावी जी शिखर परिषद आता झाली दोन हजार अठराला तर ती साऊथ आफ्रिकेत झाली, जोहान्सबर्ग दक्षिण आफ्रिकेला. याच्या अगोदरची झाली ती चायनामध्ये झाली, त्याच्या अगोदर इंडियामध्ये, त्याच्या अगोदर रशिया. तर असा क्रम आहे. जर असा जर तुम्हाला क्रम माहीत असता, मी ऑलरेडी याच्या लेसनमध्ये आपल्या कव्हर केलेलं होतं, जर हे तुम्हाला असा क्रम माहीत असता तर तो राज्यसेवा पूर्व परीक्षेचा प्रश्न डेफिनेटली टॅकल झाला असता. त्यासाठी तुम्हाला पर्टिक्युलरली माहीत असावंच अशी काही गरज नव्हती. तर तो एक महत्त्वाचा पॉईंट मी सांगितला. त्याच्यानंतर पुढचा महत्त्वाचा पॉईंट होता तो म्हणजे महाराष्ट्र विधानसभेच्या उपाध्यक्षपदी कोणाची निवड झाली, तर ते भास्कर औटी आहेत, त्यांची महाराष्ट्र विधानसभेच्या उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे, शिवसेनेचे आहेत. हरिभाऊ बागडे विधानसभेचे अध्यक्ष आहेत, तर औरंगाबाद मध मधल्या फुलंब्री या मतदारसंघातून ते प्रतिनिधित्व करतात, बीजेपीचे आहेत ते हरिभाऊ बागडे. आणि भास्कर औटी कुठल्या पक्षाचे आहेत तर शिवसेनेचे आहेत.
त्याच्यानंतर Young Leader of the Year हा पुरस्कार सध्या चर्चेत होता. का चर्चेत होता? तर दोन हजार अठरा सालचा पुरस्कार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जाहीर झालेला होता. हा हा न्यू ट्वेंटी फोर या वृत्तवाहिनीतर्फे दिला जाणारा पुरस्कार आहे. त्याच्यानंतर इंद्र नेव्ही हा सागरी सराव सध्या चर्चेत होता. तर हा इंद्र नेव्ही सागरी सराव कोणत्या दोन देशादरम्यानचा आहे? तर हा भारत आणि रशिया या दोन देशादरम्यानचा आहे. त्याची सुरुवात दोन हजार तीन पासून झालेली होती. त्याच्यानंतर भारताचे नवे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर सुनील अरोरा हे भारताचे नवे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. तर ते तेविसावे आहेत, म्हणजे सध्याची इलेक्शनची जबाबदारी सुद्धा त्यांच्यावरच आहे. तर मुख्य निवडणूक आयुक्त कितवे आहेत सुनील अरोरा? तेविसावे. हाही पॉईंट तुम्ही जरूर लक्षात ठेवू शकता. त्याच्यानंतर पुढचा महत्त्वाचा पॉईंट आहे ते म्हणजे सत्तरावा प्रजासत्ताक दिन जो झाला त्याच्या पथसंचलनामध्ये विजेत्यांची घोषणा करण्यात आली होती. तर त्याच्यामध्ये कोणाकोणाला विजेता पुरस्कार मिळाले होते, म्हणजे त्रिपुरा राज्यानं पहिला क्रमांक पटकावला होता. त्या व्यतिरिक्त इतर काही महत्त्वाचे पुरस्कार दिले होते. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा सांगायचा जर झाला आवर्जून तर तो म्हणजे सर्वोत्कृष्ट प्रदर्शन मंचाचा चषक. तर हा जो सर्वोत्कृष्ट प्रदर्शन मंचाचा चषक देण्यात आला तर हा तीन ठिकाणी किंवा तीन मंचांना देण्यात आला होता विभागून. त्याच्यामध्ये पहिला होता तो म्हणजे सी I S एफचा मंच, म्हणजे राष्ट्रीय मालमत्ता सुरक्षित करणे पन्नास गौरवशाली वर्ष या संकल्पनेवर हा सी I S एफचा मंच होता, तर त्याला हा पुरस्कार देण्यात आला किंवा हा चषक देण्यात आलाय. दुसरा देण्यात आला तो म्हणजे I C A आरचा मंच, म्हणजे किसान गांधी मिश्रित शेती खुशियों की खेती या संकल्पनेवर आधारित तो I C आरचा मंच होता, त्याला सुद्धा सर्वोत्कृष्ट प्रदर्शन मंचाचा पुरस्कार दिला गेलेला आहे. आणि त्याच्यानंतर विशेष पुरस्कार वंदे मातरम या संकल्पनेवर आधारित असणाऱ्या सी पी डब्ल्यू डी चा मंच जो होता त्यालाही देण्यात आलेला आहे. म्हणजे सर्वोत्कृष्ट प्रदर्शन मंचाचे पुरस्कार हे तीन, हे तुम्ही जरूर लक्षात ठेवा सत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या याच्यामधूनचे. त्याच्यानंतर पहिला क्रमांक कुठल्या राज्यानं पटकावला होता तर तो होता त्रिपुरा राज्यानं. त्रिपुरा राज्यानं काय केलं होतं तर गांधीवादी मार्ग मार्गाने जे ग्रामीण अर्थव्यवस्थेचं सशक्तीकरण या संकल्पनेवर त्यांचा मंच होता, तर या त्रिपुरा राज्याचा पहिला क्रमांक लागलेला आहे. त्यानंतर दुसरा क्रमांक हा जम्मू काश्मीर राज्याचा लागलाय. तर जम्मू काश्मीर राज्यानं काय केलेलं होतं तर गांधीजींच्या आशेचा किरण, आपली संयुक्त संस्कृती अशा या संकल्पना होत्या. आता हे लक्षात घ्या, संकल्पना काय तुमच्या सगळ्या लक्षात राहणार नाही, परंतु पहिलं राज्य कोणतं त्रिपुरा, दुसरं कोणतं आहे तर जम्मू काश्मीर, हे लक्षात घ्या. तृतीय क्रमांक कोणाला मिळाला तर पंजाब राज्याला मिळाला. तर जालियनवाला बाग या संकल्पनेवर आधारित पंजाब राज्यांचा जो मंच होता त्याला ती तृतीय क्रमांक मिळालेला आहे. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट म्हणजे सर्वोत्कृष्ट शालेय मुला मुलींचे प्रदर्शन हे कोणाला मिळालं तर नेव्ही चिल्ड्रन स्कूल, हा नेव्ही चिल्ड्रन स्कूल चाणक्यपुरी त्यांना हा पुरस्कार होता. आणि प्रोत्साहनपर पुरस्कार कोणाला देण्यात आला तर नवी दिल्लीमधलं जे राजकीय प्रतिभा विकास विद्यालय किशनगंजचं त्यांना प्रोत्साहनपर पुरस्कार दिले गेलेले आहेत. म्हणजे तुम्हाला काय लक्षात ठेवा, सुरुवात सुरुवातीला आपण जे सर्वोत्कृष्ट मंच म्हटले होते ना त्याचे एकदा रिवाइज करा. म्हणजे ते कोणते मंच माहिती आहे का, सी I S एफचा मंच, I C A आरचा मंच आणि सी पी यू डब्ल्यू डीचा मंच. त्याच्यानंतर पहिले तीन दे राज्य कोणती तर त्रिपुरा, जम्मू काश्मीर आणि पंजाब. त्याच्यानंतर नेव्ही चिल्ड्रन स्कूल चाणक्यपुरीचं, हे लक्षात राहू द्या. आणि किशनगंजमधलं राजकीय प्रतिभा विकास विद्यालय, तर ते एक महत्वाचं आहे. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट आहे ते म्हणजे स्वच्छतेसाठी दक्षिण रेल्वेला पहिले स्थान देण्यात आलेलं आहे. तर ही कामगिरी करताना I R C टीच्या ज्या आयोजित इतर गाड्या असतात ना प्रीमियम, तर त्याच्या आधारे त्यांच्या सर्वेच्या आधारे हे स्वच्छतेचं रँकिंग देण्यात आलेलं आहे. तर त्याच्यामध्ये दक्षिण रेल्वेला पहिला क्रमांक मिळालेला आहे. दक्षिण रेल्वेनं दोन हजार अठरामध्ये त्यांचं जे निव्वळ उत्पन्न आहे ना तर ते सहा कोटी, म्हणजे जे दोन हजार सतराच्या तुलनेचा विचार केला असता दहा टक्के जास्त रुपये आहे. तर त्यामुळे हा एक फॅक्टर तिथं त्यामध्ये कन्सिडर केलेला होता. त्यामुळे स्वच्छतेसाठी दक्षिण रेल्वेला पहिले स्थान देण्यात आलेलं आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट होता तो म्हणजे अटल सेतू या पुलाचं उद्घाटन. तर गोव्यामधल्या मांडवी नदीवर अटल सेतू या पुलाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. तर हा पूल किती लांबीचा आहे तर पाच पॉईंट एक किलोमीटर लांबीचा आहे. तर हा पूल महत्वाचा का, तर मांडवी नदी म्हणजे त्याला महादई नदी असं म्हटलं जातं. तर ही महान महादई नदीवर एक प्रश्न आला होता मागं एम पी एस सीच्या एक्झाममध्ये, तर ते कोणत्या राज्यांना या महानदी पाणी मिळतं याच्यावर तो प्रश्न होता. तर ते तीन राज्य कोणती तर कर्नाटक, गोवा आणि महाराष्ट्र हे तीन राज्य आहेत. ते महादई नदी याच्यावर प्रश्न आला होता. जर तुम्ही क्वेश्चन पेपरचं नीट अनालिसिस केलं असेल तर तुम्हाला ते नक्की समजेल. तर हा एक अटल सेतू चर्चेत होता, तोही पॉईंट आपण पाहिलेला आहे. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे वसंत डहाके. तर वसंत डहाके यांना दोन हजार एकोणीसचा कुसुमाग्रज प्रतिष्ठानचा जनस्थान पुरस्कार दिला गेलाय. म्हणजे सत्तावीस फेब्रुवारीला जो मराठी भाषा दिन होता ना त्या दिवशी तो त्याचं वितरण करण्यात आलं. तर प्रत्येकी दोन वर्षानंतर हा पुरस्कार दिला जातो, जनस्थान पुरस्कार. जनस्थान पुरस्काराचं हे पंधरावं वर्ष होतं. पहिला पुरस्कार विजय तेंडुलकर यांना एकोणीसशे एक्क्याण्णव साली दिला गेला होता. दोन हजार सतरा सालचा पुरस्कार विजया राजाध्यक्ष यांना दिला गेलेला आहे. त्याच्यानंतर चर्चेत असलेला पॉइंट म्हणजे जगातला पहिला पाण्यावर तरंगणारा अणुऊर्जा प्रकल्प हा कोणत्या देशानं सुरू केलाय तर तो रशिया दे रशियानं सुरू केलेला आहे, हे लक्षात घ्या. हा एक महत्त्वाचा पॉईंट होता की रशियानं जगातला पहिला पाण्यावर तरंगणारा अणुऊर्जा प्रकल्प सुरू केलेला होता. त्याच्यानंतर नुकत्याच कोणत्या जिल्हा सत्र न्यायालयानं भारतात सर्वप्रथम ई पेमेंटची सुविधा केली, का चर्चेत होता तर ते महाराष्ट्रामधलं जिल्हा सत्र न्यायालय आहे, ते म्हणजे शिवाजीनगर, पुण्यामधल्या शिवाजीनगरचं जिल्हा सत्र न्यायालय. या न्यायालयानं पहिल्यांदाच सर्वप्रथम ई पेमेंटची सुविधा सुरू केली होती, त्यामुळे ते चर्चेत होतं शिवाजीनगर जिल्हा सत्र न्यायालय. त्याच्यानंतर हॉकी वर्ल्ड कप कोण कोणी जिंकला तर बेल्जियमनं जिंकला होता. भुवनेश्वर, ओडिशाची राजधानी भुवनेश्वर या ठिकाणी या स्पर्धा पार पडल्या होत्या, म्हणजे याचा आयोजक देश हा भारत होता, हे लक्षात घ्या. तिसरा क्रमांक ऑस्ट्रेलियाचा होता. दुसरा क्रमांक कोणत्या देशाचा होता, नेदरलँड I think. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे हॉकी वर्ल्ड कप जो झाला दोन हजार अठराचा, तर त्याचं शुभंकर चिन्ह काय होतं? तर ते शुभंकर चिन्ह होतं ओलिव्ह रिडले कासव. हे काय होतं? ओलिव्ह रिडले कासव हे दोन हजार अठराचा जो हॉकी वर्ल्ड कप झाला तर त्याचं शुभंकर चिन्ह होतं. त्याच्यानंतर काही महत्वाचे वन लाईनर, त्याच्यामध्ये केरळचा मरायूर गुळ आहे ना, तर त्याला जी I tag मिळालेला आहे, लक्षात असू द्या, मरायूर गुळ केरळमधला. त्याच्यानंतर रिअल माद्रिद जो फुटबॉलचा क्लब आहे तर त्याच्या प्रशिक्षकपदी झिनेदान झिदानची नियुक्ती झाली, ते एक महत्त्वाचा न्यूज आहे. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे संयुक्त राष्ट्रसंघ विकास कार्यक्रम म्हणजे युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्राम याच्या नव्या सदिच्छा दूत म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर पद्मा लक्ष्मी यांची काय झालेली आहे, यू एन डी पीच्या नव्या सदिच्छा दूत म्हणून नियुक्ती झालेली आहे. त्याच्यानंतर ई धरती मोबाईल ॲप सध्या चर्चेत होतं, तर ई धरती मोबाईल ॲप कोणत्या मंत्रालयाचं आहे? तर गृह व कृषी कल्याण सॉरी गृह व शहरी कल्याण मंत्रालयाचं हे नवीन ॲप आहे. त्याच्यानंतर बोलो हे मोबाईल ॲप सध्या चर्चेत होतं, तर ते हिंदी आणि इंग्रजी इंग्रजीमध्ये पठणासाठी गुगल कंपनीचं नवं ॲप आहे बोलो, हेही लक्षात असू द्या. त्याच्यानंतर ग्रीन पीस अहवाल सध्या चर्चेत होता. का चर्चेत होता? तर जगातल्या सर्वाधिक प्रदूषित शहरामध्ये कोणतं शहर ठरले? तर हरियाणामधलं गुरुग्राम हे जगातलं सर्वाधिक प्रदूषित शहर ठरलेलं आहे. ती एक न्यूज सध्या चर्चेत होती. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट आहे ते म्हणजे भारतातलं पहिलं ज्वेलरी पार्क कुठे उभारले जात आहे? तर ते नवी मुंबईमध्ये उभारले जाते. भारतातलं पहिलं ज्वेलरी पार्क कुठं होतंय? तर नवी मुंबईमध्ये ते उभारलं जात आहे. त्याच्यानंतर दोन योजना आहेत, तर त्या कोणत्या राज्य सरकारच्या आहेत ते आपल्याला ओळखायचं आहे. पहिलं म्हणजे कोणती योजना कर्नाटक राज्य सरकारने सुरू केली, म्हणजे जल अमृत जी योजना आहे तर ती कर्नाटक राज्य सरकारनं सुरू केलेली आहे. आणि मुख्यमंत्री परिवार सन्मान निधी योजना ही हरियाणा राज्य सरकारने सुरू केलेली आहे, ही एक लक्षात घ्या. त्याच्यानंतर महाराष्ट्र सरकार विद्यार्थ्यांच्या तक्रारीसाठी विद्यापीठामध्ये लोकपाल नेमणार आहे आणि सुरुवात करताना ते मुंबई विद्यापीठापासून करणार आहे, तर ती एक न्यूज होती. त्याच्यानंतर पंधराव्या वित्त आयोगाचं सदस्यपदी एका व्यक्तीची सध्या नियुक्ती करण्यात आली, तर त्या व्यक्तीचं नाव आहे अजय नारायण झा. अजय नारायण झा हे आता पंधरा वित्त आयोगाचे नवीन सदस्य असणार आहेत. त्याच्यानंतर दक्षिण तट रेल्वे म्हणजे रेल्वेचे जे सतरा झोन होते त्याच्यामध्ये एक ऍड होतोय, तर त्या रेल्वे झोनचा नवं मुख्यालय कुठं असणार आहे? तर विशाखापट्टणममध्ये होणार असणार आहे. म्हणजे रेल्वे झोनमध्ये आणखी एक झोन ऍड होतोय आता. त्याच्यानंतर संप्रती दोन हजार एकोणीस हा संयुक्त लष्करी युद्ध सराव चर्चेत होता, तर तो कोणत्या दोन देशादरम्यानचा युद्ध सराव आहे? तर भारत आणि बांगलादेश या दोन देशादरम्यानचा हा युद्ध सराव आहे. त्याच्यानंतर संयुक्त राष्ट्रसंघामध्ये अमेरिकेच्या नव्या राजदूत, त्यांचं नाव काय? केली नाईट क्राफ्ट. काय नाव आहे? केली नाईट क्राफ्ट हे त्यांचं नाव आहे. त्याच्यानंतर महत्वाचं काय आहे तर अभिनेत्री करीना कपूर खान सध्या चर्चेत होत्या. का चर्चेत होत्या? तर अभिनेत्री करी-, करीना कपूर खान यांची स्वस्त इम्युनाइज्ड इंडिया या मोहिमेचे दूत म्हणून त्यांची नियुक्ती केलेली आहे. हं, तर हे एक लक्षात घ्या. त्याच्यानंतर शहीद सैनिकांच्या सन्मानार्थ देशाचं पहिलं राष्ट्रीय युद्ध स्मारक तयार केलं जात आहे आणि हे स्मारक नवी दिल्लीमध्ये होणार आहे. ही एक महत्त्वाचा पॉइंट आहे, तो सुद्धा तुम्ही जरूर लक्षात ठेवू शकता. त्याच्यानंतर future for nature twenty nineteen हा पुरस्कार, म्हणजे हा पुरस्कार कोणत्या राज देशाकडून दिला जातो? तर नेदरलँडकडून दिला जातो. नेदरलँडचा हा प्रतिष्ठित पुरस्कार आहे. नाव काय आहे? Future for nature twenty nineteen. तर हा पुरस्कार दिव्या कर्नाड यांना जाहीर झालेला आहे.